बस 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 बस, चिकन चिकन खाल तर व्हाल जाड.
तो गाईज, भात इकडे आमचा आता धुतला जातोय आणि याच्यासाठी आम्ही आता वरण भात शिजवण्यासाठी आम्ही आणणार आहे झऱ्याचं पाणी वरती जाऊन.
ते दगड, तो मोठा दगड उचल.
बाई, काय हा प्रकार! Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. सो थेट कोकणातून आम्ही चाललोय आता पार्टीला आणि आम्ही घेतली पप्पांची रिक्षा. आमच्या पप्पांची रिक्षा आहे, सो ती घेतली आता चालवायला. आणि हे बघा, आमच्यासोबत कोण कोण आले. सगळे केळीची पानं आहेत. आम्ही चाललोय पर्यावरती पार्टी करायला. अर्धे दोघे जण टू व्हीलर घेऊन निघालेत आणि आम्ही बाकीचे सगळे रिक्षातून चाललोय.
संकल्प, जा जा वर राहणार जा संकल्प.
अरे इकडे इकडे, खाली खाली इकडं. फायनली आम्ही लोकेशनला पोहोचलोय. सो आता आम्ही इथं सगळं चिकन आणि राईस बनवायचा प्लॅन चालू आहे. चिकन ग्रेव्ही आणि राईस. सो हे सगळं मटेरियल आणलंय. तू काय करतेस इकडे शेट?
जागवाल्याला ठेवतोय लिंबू.
हा, इकडे आमच्या जागावाल्याला लिंबू देतोय. लिंबू ह्या काय काट्यात असलायस काय?
हा, जागवाला वा लिंबू मान करून घे मला.
चला, आता सुरुवात करूया आपण. तो गाईज, भात इकडे आमचा आता धुतला जातोय आणि याच्यासाठी आम्ही आता वरण भात शिजवण्यासाठी आम्ही आणणार आहे झऱ्याचं पाणी वरती जाऊन. इकडे पल्लू पण आमची कामाला लागले. तिकडे आमचे चॉपिंगवाले करण, आमचे करण शेठ चॉपिंगवाले जे आता करण आणि राज शेठ दोघं जण चॉपिंग करणार आहेत. आता यांनी कंबरपट्टा बांधलेला आहे, म्हणजे आता हे आचार्य आहेत आमचे स्पेशल आजचे आचारी. आणि हे इकडे कोण? हा?
जाण्या जाण्या.
पप्पू चिकनवाले, पप्पू चिकन सेंटरवाले. हे इकडे आमचं चिकन साफ मॅरिनेट करायला घेत आहेत. ते चिकन धुवून घ्या पटापट.
कमी कर ना गॅस, बंद कर.
काही हे पाणी आम्ही आणलं होतं घरातून, नळाचं पाणी, आणि आता झऱ्याचं पाणी आणायला जायचंय. थांब टाक बघू दे.
राज राज बस बस दिदी दादा बस. मला वाटतं
तुम्ही तेल नाही घेतला?
सगळा घेतला तेल पण हासल आहेत पिशवी घेतलेलं आहे तेल टाकून दिलं.
सगळं घेऊन आलो पण तेल पिशवीच विसरलेलो. अरे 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 अरे, तेल पिशवीच आणायला विसरलेलो, म्हणून मग आम्ही परत तेल पिशवी आणायला पाठवलेली यांना.
पाठी आमचा बैल येतोय.
<laughs> हे थोडस तेल भातात टाक.
आणि पिशवी फोडून व्यवस्थित ठेवा ती.
खडी रस्ता पण टाकू भातात.
हा भातात मस्तपैकी अक्का मसाला टाकलेला आहे आम्ही. तेल अजून टाक थोडा, सुट्टा सुट्टा.
बस काय
ए काढी कशी. हे इकडे आमचे चॉपिंग मास्टर राज कदम, इकडे सगळे चॉप करून ठेवलेले त्यांनी. आणि इकडे सोलणारे मास्टर एकदम करण कदम.
सागर भात बघ ना. आम्ही जातो पुढं.
दीदी आणि मी आता चाललोय झऱ्याचं पाणी भरायला. दीदीने घेतलं इकडे हंडा, आणि इकडे आमच्या इथे वरती थोडंसं या साईडला वरती झरा आहे एक. सो झऱ्याचं पाणी आम्ही आणतोय आता, निव्वळ पाणी. झऱ्याचं पाण्याची टेस्ट पण भारी असते. सो आम्ही जेवणासाठी ते झऱ्याचं पाणी वापरणार आहे, कारण की हे विहिरीचं पाणी नाही वापरणार, पऱ्याचं पाणी. आणि इकडे आमचं सगळं भातशेती होती पहिली इकडे वरती. सो इथे झरा कुठे आहे काय आहे ते सगळं मला माहिती आहे. ही सगळी आमची भातशेती होती, पण आता सगळी ओसाड आहे, कारण की आता तेवढी शेती होत नाही. सो आता पाणी भरतो आम्ही पहिल्यांदा. इकडे यावर्षी पाऊस जोरात होता, त्याच्यामुळे सगळ्या जाळी वाहून आल्या आहेत. एवढ्या इकडे सगळ्या बाजूला जाळी जाळीच होत्या, पण ते वाहून आले आहेत. हे बघ इकडे आपला चोंडा पूर्ण भरून गेला. हा इकडे आमचा इथं भातशेती होती. हा जो दगडीचा ढिगारा दिसतोय, या वर्षीच्या पावसाने सगळी वाट लावून टाकला नाही.
हो.
सगळ्या भातशेतीत पुरा बांध गेलोय वाहून आमचा, आणि सगळी दगड येऊन पडलेत चोंड्यात. जरा तिकडे वरती आहे बघ, इथं खाली या झाडाच्या खाली इथं झरा आहे वर. आम्ही भात लावायला यायचो ना तेव्हा इथं पाणी भरायला यायचो कळशी भरून. जरा उकरलेला आहे काय बघ.
ते दगड, तो मोठा दगड उचल. हे ए वरती लाव, वरती लाव, त्या फ्लोला लाव.
आपला भात झालाय रेडी. त्याच्यानंतर इकडे आता भाजतायत कलेजी. हे ते विस्तो पेटवले त्यांनी आणि कलेजी भाजतायत. झाली काय भाजून? वा, कलेजी पण इकडे भाजून रेडी झाले.
थोडी भाजू ती, थोडी भाजू दे.
ती पण येते.
अरे मी मटण शिजवलं.
काली बा इमानदारीला तू काय येत पण तू उचल उचल.
ए, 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 सगळ्यांना एक एक तुकडा केलेला आहे. 5 सेकंदाच्या आत.
कॅच नाही ना. <laughs>
साहिल घ्या सांग माचीस याडस का नाही दिलं
चल अरे चल.
मला दे, मला नाही दिला.
मी कपडे काढू.
हा काढा.
किती टाकू कढीपत्ता?
अरे पण त्याचे त्या फॅमिली वालीच बघतात.
पाणीवर थोडा
कांदा नरमू तो दे. दे इकडे.
घरी येतोय.
करून येतोय, चल चल ना तो संडे गरम मसाला टाकला नाही.
टाक गरम मसाला संडे कसा मसाला.
बस.
अशीच भाजी.
हा हॅलो बघू. हा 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 एक जोर हल्ली.
मला बसा घेतो इथं.
उचल उचल, इथं घे ना मधी, येल बरोबर ती. हॅलो हा हल्ली.
बस तुझ्या खाली टाक आणि ती वर उचल.
अरे वा, मधीच बसव बरोबर मधीच.
मला बसला पाहिजे पण.
नाही मला पाहिजे.
ए, ही घे, वाईट बारीक आहे,
हा परफेक्ट मधी बसव तिला. मधी घे मधी. एक आणू गॅस कमी करी धाव.
हो, कारण आपण तिथे एकत्रच जेवू.
ए भाकरी दिलं पाहिजे. भाकरी तुझी पुरी दे. ए भाकरी पाहिजे काय?
ए तुला काय पुरी हवी?
हा दे.
ए धर रे त्याला दे. ए ह्याला कोणाला, ह्याला काय भेटलं नाही. अरे बाबू त्याला दे पुढं पाठ.
अरे बाबू पाऊस आला तुझे.
ए घे,
काय गरम वाला एक फॉट टाक नाही.
धर धर धर
अरे बाबू
नाही तो.
धर त्याला हात पास कर.
बस आता तू दे त्यांच्याकडे आणि जेवून बस.
बाबू सावकाश आहे बाबा तुझ्या.
बस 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 चिकन चिकन खाल तर व्हाल झाड.
ए धर.
मस्त आलाय. सो गाईज फायनली आम्ही जेवायला बसलोय इकडे पर्यामध्ये. केळीच्या पानावरती जेवण घेतले आम्ही, चिकन आणि भात आहे. आणि घरात उरलेल्या पुऱ्या पण आम्ही घेऊन आलोय, चपात्या पण आणल्या, भाकऱ्या पण आणल्यात. इकडे बघा हे खाणारे एक नंबर सरस म्हणजे विषयच कोल. हा बघा तिकडे एक बकासूर आमचा बसलेला आहे बाहुबली, दाखवतो तुम्हाला झूम करून. बापरे, हा इकडे छोटा बाहुबली.
फोड व्हावला.
हे बक्काचं चांगलं.
पल्लूचे परत आहे.
व्हिडिओ कर एक. थांब, तो भात घे आणि इकडे ह्याला भातावा.
तू कर व्हिडिओ.
नाही मला.
तिथे.
ए, नकोय मला, नकोय. मला नको, पल्लूला दे, नकोय.
एवढा एवढा. ए, धर. ही बघ, ही सुका सुका खाती.
मला नको, मला भरपूर आहे.
सुका सुका नको खाऊ.
राजा राजा ताई.
सो गाईज, आम्ही टोटल 2.5 किलो चिकन आणलेलं टोटल. हे बघा किती शिल्लक आहे. सगळं चिकन संपला. थंड पाण्यात चिकन सगळं संपून गेला. बाई, काय हा प्रकार?
ए, गप्पा बस.
सगळी हाडं आहेत ताटात. पुणेकर बघा, पुणेकर, बाप रे.
सुरेखा पुणेकर.
मला लाजवतोय तू.
ही एक नंबर आणि हे बघा दुसरी दोन नंबर. अरे, अख्खी पंगत उठली, पुणेकर अजून खातायत. अहो चला.
कांदा जास्त टोमॅटो कमी.
सर्व टाकलं मग. नाही, दीदी अक्षरशः थकलेली आहे. मी अक्षरशः व्यापलो होतो.
बाई.
बाई.
बाई, लिंबू खाते. आता बाई उठवत नाही रे, तेव्हा उठवत नाही. हात धू काय? काय ग बाई.
तो वाचतोय कुठं?
घाण करू.
कानू, दातात फॉर अडकला काय हाडू? माळली अगरादामी मथुरेच्या बाजाराला चालली अगरादामी. सो गाईज, आमची पार्टी झाली, चिकन पार्टी. सो चलो, चॅनल जे कोणी नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो चलो, बाय बाय. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.